Karjat तालुक्यातून मुरबाडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सावळे वंजारवाडी गावाशेजारून वाहणाऱ्या पेज नदीला असलेल्या पुलाच्या येथील शासकीय रस्त्यावर एका मुंबईकर व्यावसायिकाने अतिक्रमण केले असून सावळेवाडीतील तसेच सर्व कर्जतकरांचा सत्तर वर्षापासून असलेला रस्ता चोरीला गेला आहे. मुंबईकर व्यावसायिक सुबोध जयस्वाल यांनी सावळे वंजारवाडी गावाशेजारी वाहणाऱ्या पेज नदीला लागून आपली जमीन घेतली होती. शासकीय मोजणीमध्ये जमीन एकोणचाळीस गुंठे असताना त्यातील अर्धी जमीन कर्जत मुरबाड रस्त्यामध्ये गेली, फक्त सत्तावीस गुंठे जमीन ही उरली होती. परंतु नदी शेजारील सर्व जमिनीवर अतिक्रमण करत या मालकाने जवळजवळ दोन एकरच्या आसपास जमिनीवर आपला ताबा मिळवला असून त्याला टोलेजंग फार्म हाऊस बांधले आहे. केलेल्या चौकशीनुसार ह्या मालकाने गावातील काही लोकांना हाताशी धरून कशेले येथे जुनी पाणी पुरवठ्याची पूर्तता करणारी टाकी सदर जमिनीवर होती, पण त्या टाकीची पूर्ण जागा आणि त्या पूर्ण टाकीवर बांधकाम करून आपली जागा वाढवली. तसेच कर्जतकर, सावळे आणि परिसरातील सर्व नागरिक ज्या जुन्या रस्त्याने मुरबाडकडे जायचे त्या नदीमधील बांधलेल्या शासकीय पुलाच्या रस्त्याची जागा देखील सदर व्यावसायिकाने हडप केली असल्याचे उघड झाले आहे. याच रस्त्याने सर्व ग्रामस्थ आपले गणपती विसर्जन करण्यासाठी येत असतात, परंतु या मालकाने कुणाचीही परवानगी न घेता मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या जागेवरच अतिक्रमण करून बांधकाम केले. सोबतच असलेल्या महावितरणाच्या विद्युत वाहिन्यांबरोबर त्या खांबावरून जात असल्याने येत्या काळात मोठी अपघाताची शक्यता उपस्थित होऊ शकते अशी भीती महावितरणचे कर्मचाऱ्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे सर्व अतिक्रमण लवकरात लवकर पाडावे व जागा खुली करावी, अन्यथा सर्व शेजारील वाडी व गावातील ग्रामस्थांनी मोर्चा तहसील कार्यालयावर नेणार असल्याची भावना व्यक्त केली. मी ग्रामपंचायतीमधून दोन वेळा त्यांना ह्या संबंधी नोटीस बजावल्या होत्या, परंतु त्या नोटिसांना ह्या माणसाने कुठलीही प्रत्युत्तर दिले नाही. या मालकाने मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे आणि याला अधिकारी वर्गाची पाठराखण असेल असे वाटते, असे दीपक कारले, सरपंच भालिकवाडी यांनी सांगितले. तर सर्व आदिवासी बांधवांचा रस्ता बंद करण्यात आला आहे, त्यामुळे त्यांना गणेश विसर्जन तसेच कपडे धुणे यासाठी त्रास होणार आहे. हा जयस्वालचे अनधिकृत बांधकाम हे त्वरित पाडावे आणि अगोदर जेवढी जमीन होती तशी करून द्यावी, नाहीतर येत्या काळात आम्ही सर्व ग्रामस्थ तहसील कार्यालयात मोर्चा घेऊन जाऊ आणि जर हा मुद्दा सुटला नाही तर आम्ही उपोषणाला देखील बसू, असे ग्रामस्थ सावळे रमेश धुळे यांनी सांगितले. तर आम्ही सध्या इलेक्शनच्या कामात व्यस्त असल्याने तिकडे गेलो नाही, त्यामुळे मला ह्या गोष्टीची काहीच माहिती नाही, असे श्री ठोकल तलाठी भालिकवाडी यांनी आपले मत सांगितले.
आता जो रस्ता आहे हा सर्वसामान्यांसाठी वापराचा रस्ता आहे, परंतु हा जो मुंबईवाला जयस्वाल म्हणून आहे, हा याची स्वतःची दादागिरीचा वापर करून यांनी भरपूर अनधिकृत जागा इथं बांधकाम केलेलं आहे. तर हे त्वरित थांबवण्यात यावा ही आमची विनंती आहे.
मालकाने इथे कशाळी वॉटर सप्लायची एक जॅकविल होती, ती विहीर बुजवून त्याच्यावरती स्विमिंग पूल केलेला आहे. त्याच्यानंतर आत्ता पाहता पाहत आहात का हे समोर इथे जास्तीत जास्त त्यांची जागा किती आहे अशी शासनाने लक्षात घ्यावं. त्यांचा सर्वे नंबर किती आहे, त्यांची सर्वे नंबरवर त्यांची जागा किती आहे, किती गुंठे आहे आणि त्यांचं आज फार्म हाऊसचं मोजमाप किती आहे. जर का त्यांनी जर का त्यांच्या अर्धा एकर जागेमध्ये जर का दोन एकर जर का जागा वाढवली असेल आणि जर का ही अनधिकृत असं चालत राहिलं तर नक्की हे कुठेतरी थांबलंच पाहिजे.
मी सावळेगावचा रहिवासी असून आज या ठिकाणी जो काही व्हिडिओ केलेला आहे, या व्हिडिओमध्ये जयस्वाल नावाचे जे या ठिकाणी मालक आहेत यांनी या दहा ते वीस गावांना जोडणारा हा जो रस्ता जो आहे दळणवळणाचं मुख्य साधन आहे. म- विशेष म्हणजे आदिवासी लोकांना या ठिकाणी गणेश विसर्जन असेल किंवा कपडे धुण्याची पाण्याची समस्या जी असते, पाण्याची शेवटला जी टंचाई येते तेव्हा या रस्त्याचा वापर जास्तीत जास्त होतो. जसं या ठिकाणी सरपंच साहेब कारले साहेब यांनी सांगितलं का दळणवळणाचं जे साधन आहे, मुख्य जो ब्रिज आहे आता बनवलेला, हा ब्रिज कर्जत ते मुरबाड नाशिक असा जोडला जातो. जेव्हा हा या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येईल किंवा हा ब्रिज बनवण्यात येईल त्यावेळेला नक्कीच या जुन्या रस्त्याचा वापर केला जाईल. त्याला पर्यायी रस्ता म्हणजे हा जुना रस्ता आहे, तेव्हा ह्या रस्त्याचा वापर आम्हाला सर्वांना होत असतो आणि दळणवळणाचं मुख्य साधन हे प्रशासनाने लक्षात घेऊन हा रस्ता बंद होऊ नये याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अनधिकृत काम कुठेतरी थांबलं पाहिजे.